अहो अमोल मिटकरी, तुम्ही आमदार आहात, बोलताना एक्सपोज करताना थोडं तारतम्य बाळगा. काय बोलतो आहात आपण? लोकप्रतिनिधी झालेला आहात तुम्ही, बक्षीस म्हणून तुम्हाला आमदारकी मिळाली असं वाटतंय. तुम्हाला नीट कळत नाही तुम्ही कसा बचाव करताय, तुम्ही समर्थन करताय या कृतीचं. इतर वेळेस सांगता मी शेतकऱ्याचं पोरगा आहे, शेतकऱ्यांच्या काय व्यथा आहेत, कृषी मंत्री काय करतोय आणि त्याचा बचाव तुम्ही करताय की कोणी लीक केलं, का केलं, त्याची चौकशी झाली पाहिजे. अहो तुमच्या कृषी मंत्र्यांना शेण खाल्लंय, अख्खा महाराष्ट्र सांगतंय. छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षाला बेदम मारहाण केलं का, तर त्यांनी जाब विचारला तुमच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना की कृषी मंत्र्याचा राजीनामा का घेत नाही, आणखीन काय बाकी व्हायचंय. मी तुम्हाला विचारतो, आणखी शेतकऱ्याचा किती अपमान हा कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी केला म्हणजे तुमचे नेते उपमुख्यमंत्री Ajit Pawar त्यांचा राजीनामा घेतील सांगा तुम्ही की नाही? आणखीन चार पाच प्रकरणं अशी येऊ द्या, म्हणजे मग टोटल दहा प्रकरणं होतील आणि दहा प्रकरणं आली की मग आम्ही राजीनामा घेऊ, हे तरी जाहीर करा.